नेहरू मेमोरियल उर्दू शाळेत शिक्षक दिन साजरा. सिल्लोड तालुक्यातील अजिंठा येथील आज दिनांक 9 सप्टेंबर रोजी नेहरू मेमोरियल उर्दू हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय अजिंठा येथे शिक्षक दिन साजरा करण्यात आला. यावेळी शाळेच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी शिक्षकांचे कर्तव्य पार पाडले. त्यानंतर शाळेत कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष कर्तव्यदक्ष मौलाना आझाद कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर मजहर अहमद फारुकी सर यांनी पार पाडले, तर प्रमुख अतिथी म्हणून प्रोफेसर सुलतान सर, प्रोफेसर जे. डी. शेख सर व लेक्चरर सखावत सर व प्राथमिकचे अमीरुद्दीन फारुकी सर उपस्थित होते. कार्यक्रम शाळेचे प्राचार्य सय्यद मुनिरुद्दीन सर व पर्यवेक्षक सय्यद मोइजुद्दीन सर यांच्या निगराणीत पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे संचालन मिर्झा वसीम बेग सर यांनी केले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आपला उत्कृष्ट सहभाग नोंदविला. शेवटी नदीम सर यांच्या आभार प्रदर्शनावर कार्यक्रम समाप्त करण्यात आला. Ab Tak News Maharashtra news reporter Mustafa Pathan.